इथे ना टोटल 8 बॉक्स भेटलेले आहेत. आता इथे एक भंगारवाला होता, त्याच्याकडनं 2 घेतले. पॅकिंग करायची आहे. आणि बघा हे भंगारवाले जवळ आपण बॉक्स आणले. तर हे बघा सर्व भांडे आम्ही याच्यामध्ये टाकले. आणि बघा मांडणी पूर्ण झाली खाली ना.
हो, आता हे फक्त उद्या जेवायला काय बनवणार मी, सगळे चहा नाश्ता त्याच्यासाठी
त्याच्यामध्ये सर्व काचेचे ग्लास. सानू बघा, सानू पण इथं सानूची पॅकिंग चालू आहे. तिचं टॉईज सर्व एका बॉक्समध्ये ठेवते. अरे वा, पॅकिंग तर तुम्हाला एकदा दाखवतो.
पॅकिंग मध्ये जाणार.
हे तर आपले मसाले आहेत, उद्या कुरिअर होतील. हे बघा किचनमधला सर्व या बॉक्समध्ये ठेवलं आहे. आणि आपला जे मसाल्याचं पॅकिंग मटेरियल आणि शूज वगैरे काय आहेत ना बघा या बॉक्समध्ये आम्ही ठेवलेले आहेत. आणि हा तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
आणि आज
तर आता हा पण तुम्हाला हवा असेल तुम्हाला कमेंट करायचं आहे. आणि ज्याच्या कमेंटवरती जास्तीत जास्त लाईक येतील ना त्यांची कमेंट आम्ही पिन करणार, म्हणजे तो गिव्ह अवे विनर होणार. नमस्कार सर्वांना. तर आता तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असणार आपण कसा मुहूर्त होता, एक चांगला मुहूर्त होता 1 फेब्रुवारी. आणि आपण कसं घरात जायच्या अगोदर एक पूजा करायला गेलो.
पूजा केली म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह वाटेल म्हणून, आणि खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतंय.
हा,
कालपासून आम्ही पूजा करून आलोय. आता कसं आहे, आम्हाला मसाले पॅकिंग करायचं आहे.
म्हणजे कालच्याच ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला असं सांगितलेलं का मसाला पण आहे, मग आम्हाला उद्या हे करायचं आहे.
हो हो, तर तेच रिपीट आज काम आहेत आम्हाला, मसाला पॅकिंग, मग पुन्हा आता पॅकिंगसाठी आम्हाला बॉक्स आणावे लागतील. तर उद्या पण कसं पण करून आपल्याला शिफ्टिंग करायची आहे, म्हणजे घेऊन जायचं सगळं सामान.
हा, कारण आपली शिफ्टिंग स्टार्ट करणार आहोत. बरोबर.
तर सानू तर एवढी एक्सायटेड, ती आता स्कूलला गेली आहे, ती डेली झोपताना उठताना तेच घरात जायचं, नवीन घरात जायचं, किती खुश आहे.
हा हा ना लिचू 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 बसली बघा.
अजून लिचू नाही गेली ना, तिला एकदाच घेऊन जाऊया आपण. न्यू घरात येणार ना तू?
लिचू पूजा वगैरे केली तर घरामध्ये असा धूप झालाय भरपूर, म्हणून थोडासा धुंदला धुंदला तुम्हाला दिसत असेल.
नवीन घरात येणार लिचू? धूप झालं. हा हो,
तर हे बघा हा 100 किलो मसाला.
करायच्या अगोदर उपवास आहे ना?
नाही मी असं भरता भरता उपवास आहे तर.
नाही, पहिले खाऊन घ्या ना, मग एकदाच स्टार्ट करूया.
हा नाही, मग नंतर परत मग टाइम माहिती आहे ना किती होऊन जाते. ते असं असं मसाला भरता भरता पण खाऊ शकतो.
चालेल करा. काय आता हे झालंय, आम्हाला थोडं काम करायचं आहे.
हा, पण आता ना डबल काम वारलंय, कारण आपण जे मसाले भरलेत ना ते बघा याच्यावरती स्टिकर नाही लावले.
लिचू काय झाला?
आता ते नवीन आणणार ना ते याच्यावरती लावणार. तर आता आम्हाला काम काय राहिले माहिती आहे का, पॅकिंग. आपल्याला पॅकिंगसाठी बॉक्स आणायला जायचं आहे, ते भंगारवाल्याजवळ जायला लागेल. उलवेमधले आता जेवढे पण भंगारवाले आहेत ना त्याला शोधायला लागेल.
हे मसाले पॅकिंगमुळे आमची घरातली पॅकिंग नाही होत आहे.
हा
किती हे होते, 2 दिवस झाले आम्ही विचार करतोय आज करायचे आज करायचे, पण एवढं काम आहे की आपण हे भरल्याशिवाय ते नाही भरू शकत घरातलं.
हा
तर आम्ही विचार केला आता जाऊया, थोडं टाइमात फ्रेश वगैरे होऊया आणि शोधून आणूया आपण बॉक्सेस.
हा
मग हे एक साईडला ठेवूया, सगळी गोष्टी करायच्या, स्टिकर लावायचे
हा तर मग आपला काय काम असणार, पहिला बॉक्स शोधून आणायचे आहेत पॅकिंगसाठी, आपल्या शिफ्टिंगसाठी बॉक्स आणायचे आहेत.
आणि आपले जे स्टिकर्स भरले ते आणायचे.
मग नंतर स्टिकर पण आणायचे आहेत आणि स्टिकर आपल्याला लावायचं, बस झालं मग काम.
अजून काय काम आहे आपल्याला?
तर आता ना आम्ही मार्केटमध्ये आलो. आता उशीर पण झाला ना, रात्र कधी झाली काही समजलंच नाही,
काय कळतच नाहीये. आणि आज असं झालंय पहिल्यांदा की मी 2 वेळा चहा बनवला, 2 वेळेस खराब झाला.
त्याच्यामध्येच टाइमपास निघून गेला.
2 वेळा चहा म्हणजे होते ना ते गुळामुळे हे काय माहित काय झाला.
आणि आता चालू असेल का नाही ते पण नाही माहिती भंगारवाले ना, बघूया तरी पण जाऊ ट्राय करू.
नाही असतील असतील घ्या बघू, पण घ्यायला तर लागेल.
भुशिंगा दिसल्या तर भुशिंगा घ्यायच्यात म्हणून थांबलो.
ए बाई, इथं पण आहे भंगारवाला.
मग बघूया ना, चालतच जाऊया.
हा हा ये उतर. गरम आहेत का दादा? द्या ना, द्या 20-30 रुपयाचे द्या. इथं समोरच आहे भंगारवाला, आता मला लक्षात आला. एकदा इथून आपण रद्दी घेतलेली, चालू आहे.
चालूच आहेत ना रद्दी. अच्छा, पेपर, न्यूज पेपर लिचूच्या पिंजऱ्यासाठी लागतात ना.
हा पेपर न्यूज. हा ते काय असतील ना यांच्याजवळ बॉक्स, विचारू आहेत का बॉक्स आहेत का? 10-15 बॉक्स पाहिजे. 15 नाही? अच्छा, कल मिलेगा क्या? मिलेगा ना? तर आपण लेट झालो.
बरोबर तुम्ही बोलत होते की लेट झाल्यावरती बोलतील की गाडी गेली म्हणून.
हा मग तेच ना, मी तुला मागाशीच बोललो, ते काहीतरी ते लोड करतात, म्हणजे दिवसभरचं आहे ना त्यांचं सामान, तो म्हणजे कुठेतरी ते फॅक्टरीमध्ये घेऊन जातात, तर ते बरोबर ते गाडीमध्ये गेला.
हा ना, थोडा टाइम झाला. चला पुढे बघूया आपण. घेऊन जातात बरोबर, कारण इथे ठेवत नाही.
दुसरे भंगारवाले जवळ आले. प्रॉपर नाही बॉक्स पण. आत्तापर्यंत 4 ते 5 भंगाऱ्यां बोलतात, भंगारवाल्यांजवळ गेलो बॉक्स बघायला. ॲक्च्युली आम्ही लेट झालो, आम्हाला माहिती आहे नाही भेटणार, तरी पण आम्ही ट्राय करतो, भेटले तर उद्या यायला नको.
हो,
तर आता 4 भंगारवाल्यांजवळ जाऊन आलो, आता हा 5वा आहे.
सकाळी हा परत त्या.
चला बघू इथं. दादा बॉक्स आहे इथं का? बॉक्स नाही आहे? नाही, इथं पण नाही भेटलं.
चला मग कुठे बघायला लागेल?
चला तर बघू आता कुठेतरी. हा
एक दोन अजून बघा ना, तर जाऊया घरी.
आता हा 6वा भंगारवाला, पहिल्यांदा एवढं भंगारवाल्यांजवळ फिरायला लागला. हा इथं जरा भेटू शकतात असं वाटतंय. बॉक्स आहेत का? बॉक्सची फॅक्टरी आहेत, पण सगळे अर्धा अर्धा बॉक्स आहेत. मेरे को ना शिफ्टिंग करने का है, इसके लिए मेरे को पूरा चाहिए बॉक्स. ऐसा किलो कैसा है बॉक्स? 20 रुपये किलो. बॉक्स आहेत ॲक्च्युली, पण हे छोटं आपले काही कामाचंच नाही. याला मी बघतोय एकदा फोल्ड करून कसा होते ना, किती मोठा होईल असं बघतोय.
काय नाही सामान जाणार आपण ना, एकदम चुन्नूसा आहे.
अरे एवढा आहे.
फक्त ते छोटे छोटे बॉटल्स असतील ना तेच जाणार आहेत, काहीच नाही जाणार. आज पण नाही मिळाले.
शेवटी एवढा फिरलो, एवढा फिरलो ना का आम्हाला शेवटी बॉक्स काही भेटले नाही पॅकिंग करण्यासाठी.
आम्ही विचार केला आता एक काम करूया, घरी जाऊया आता आणि उद्याच मग बघा तुम्ही, कारण सानूचा उद्या रिहर्सल डे आहे.
हा हा, कारण आता हा वाला जो भंगारवाला आहे ना, हा मी 6वा आता भंगारवाला शोधतोय उलवेमध्ये. तर त्याने पण सांगितलं जर तुम्हाला बॉक्स पाहिजे असेल तर तुम्हाला संध्याकाळीच यायला लागेल. तर याने सांगितलं का 4 ते 5 वाजेपर्यंत या, तेव्हा मिळतील म्हणून उद्या. तर आता बघू, आता उद्यावरतीच ढकलायला लागेल ना.
हो ढकलूया आता एक दिवस अजून.
चला जायचं घरी.
हा ढकलूया एक दिवस अजून.
हा हा मग ते आता ढकलायलाच लागेल.
जाता जाता तरी एक दोन जागा बघू जर दिसला तर,
हा जाता जाता दिसला तर जाऊया मग आपण.
नाही तर.
फायनली सर्व मसाला आहे बघा, मसाल्यांवरती जे जे स्टिकर राहिलेले सर्व स्टिकर लावून झालेले आहेत. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, रेडी झालेला आहे आणि आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. जेवायला बघा स्नेहाने काय भारी बनवलं आहे, मूग डालाची खिचडी.
मूग दालाची खिचडी.
ही आम्हाला खूप आवडते. हा तिखटवाली ना, किती मस्तपैकी झाली बघा. नमस्कार सर्वांना. तर आज आपला एक ब्लॉग मिस झालेला आहे. आज म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला ना मंगळवारी तुम्हाला ब्लॉग नसेल बघायला भेटला. ॲक्च्युली आम्ही भरपूर बिझी होतो आणि आता आम्ही जेवण घेतलेलं आहे. जेवायला बघा स्नेहाने मस्तपैकी अंडा कढी बनवलेली आहे.
हो,
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकून. तर आज आपण करणार आहोत पॅकिंग.
पॅकिंग. म्हणजे बॉक्स घ्यायला जाऊया आपण, कारण आम्ही रात्री गेलेलो, खूप आम्ही शोधला पण भेटलाच नव्हता.
हा, तर हा बघा, हा अर्धा काल आम्ही मसाला पूर्ण पॅकिंग करून घेतलेला आहे. 2 किलोच्या या साईडच्या सर्व 2 किलोच्या ऑर्डर आहेत, या अर्धा किलोच्या आणि या 1 किलोच्या आहेत. बाकी अजून मसाला पॅक करायचा आहे. हा बघा याच्यामध्ये. आणि आपल्या मसाल्याच्या पॅकेटवरती बघा तुम्हाला फसाई नंबर पण भेटणार आता सर्व, म्हणजे आपल्याला काही टेन्शन नाही. तुम्ही बिंदास आमच्याकडनं ट्रस्ट करून मसाला घेऊ शकताय. हा तर सर्व बुक झालेला आहे मसाला, पण या रविवारी तारीख आहे 8 तारखेला नवीन मसाला तयार होणार आहे. तर चला आता पटापट जेवण करून घेऊया. आणखीन आम्हाला ना तुमच्यासोबत हे शेअर करायचं आहे. आता कसं आपण नवीन घरामध्ये आपल्या शिफ्ट होणार आहोत, तर आम्ही ना विचार करतोय नवीन फ्रीज घ्यायचा ना स्नेहा.
हो,
तर आम्हाला सजेशन द्या कोणत्या कंपनीचा घेऊ.
जर तुम्ही रिसेंटली बाय केला असेल नवीन फ्रीज तर तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता. ॲक्च्युली आम्ही आता खूप वर्ष झालं, म्हणजे 9 वर्ष LGचा फ्रीज यूज करतोय.
हां
तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता की कुठला बेस्ट आहे, तर बघू आपल्याला कुठला घ्यायचा आहे ते.
हां चालेल. आणि आता हे पण कमेंट करू नका, नाहीतर काही जण कमेंट करतील जो आहे तोच चालवा तुम्ही. तर बघा कसं आहे माहिती आहे का, आम्हाला नवीन घ्यायचं आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करतोय. 9 वर्ष झालं आम्ही वापरतोय, तर आता आम्हाला असं वाटतं की चेंजेस करावा. तर प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा कोणत्या कंपनीचा घेऊ. रिसेंटली जर तुम्ही घेतला असेल, नाहीतर या 2 ते 3 वर्षापासून तुम्ही वापरत असणार ना स्नेहा, तर कंपनी एक चांगली आम्हाला सजेस्ट करा.
हो हो,
तसं LG पण काय प्रॉब्लेमवाली नाही, भरपूर चांगले आहे.
वाईट नाही आहे, चांगले.
9 वर्ष काहीच आम्हाला प्रॉब्लेम नाही झाला फ्रीजमध्ये.
फक्त आता ते कॉम्प्रेसरचा आवाज येतोय खूप जास्त, म्हणून आम्ही आणि चेंज करायचंच आहे आम्हाला, थोडं अपडेटची गरज आहे.
हां हां
ॲक्च्युली माझं नसते हे, पण ह्यांना खूप आवड आहे की घरात आपण नवीन घरात जाणार, नवीन नवीन वस्तू पण पाहिजे आपल्याला.
हां
खूप आवड आहे यांना, आधीपासूनच आवड आहे. जर तुम्हाला असं बघायची खूप आवडते, सर्वात आधीचे व्हिडिओ बघा आमचे सेक्टर 5 वाले, तुम्ही बघाल आमच्याकडे A to Z सामान किती सुंदर होते.
हां
बेड होता खूप मोठा असा, आम्ही एकदम चांगला ठेवायचो, लोकांना म्हणजे आमचं स्वतःचंच घर आहे तो.
असं नाही का आम्ही यूट्यूबवरती आल्यावरती आम्ही सर्व घ्यायला लागलो, असं काहीच नाही. यूट्यूबवरती यायच्या अगोदर तुम्ही आमच्या ना जुन्या व्हिडिओ बघू शकता. जेव्हा आम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट केला तेव्हापासूनच आमच्याकडे या सगळ्या वस्तू होत्या. AC, fridge, हे सर्व, TV सर्व.
पण कसं आहे ते तसं आपण पण त्यांच्यासोबत अपडेट व्हायला पाहिजे, बरोबर ना?
अपडेट झाला पाहिजे. बरोबर, हो.
कारण टेक्नॉलॉजी आहे ना. तर आता आम्ही फ्रीज आता 9 वर्ष झालं वापरतो, आता 10 वर्ष कंप्लीट होतील.
हो.
तर प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा कोणत्या कंपनीचा आम्ही फ्रीज घेऊ. आम्ही तर करतो विचार LGचाच घेणार, पण तुम्ही सुद्धा आम्हाला सजेशन द्या. तर आता आम्ही भंगारवाले जवळ आलोत.
हो, काल आम्ही आलेलो, ते बोलले की संध्याकाळी या, तर आज आता बरोबर 5 वाजता आलोय.
हां
बघा खूप सारे बॉक्स आहेत त्यांच्याकडे.
हां, गाडी तर भरलेलीच आहे वाटतं. इथे ना टोटल 8 बॉक्स भेटलेले आहेत. 20 रुपयाच्या हिशोबाने आपल्याला त्यांना द्यायला लागतील. 20 रुपये किलो, 9 किलो झाले, 9 किलो,
मी काय आतमध्ये गेले नाही, मला वाटलं भेटतात का नाही भेटतात, आणलेत.
9 बॉक्स भेटले टोटल.
ठीक आहे, चालू ये बाबू.
अरे तू सानू
हा ठेवा खाली. बघा अजून किती लागतील आपल्याला?
जातील ना अजून 7-8 तरी पाहिजे.
हा ठेवा. 7 8.
हा, मग आपलं काय सामान थोडं आहे
हा हे जास्त बघा.
बस.
हा चला.
आता इथे एक भंगारवाला होता, त्याच्याकडनं 2 घेतले, तर टोटल आपला खर्च झाला इथे 100 रुपये. हे थोडेसे हेवी आहेत आणि मोठे पण आहेत. तर टोटल खर्च झाला तिथे झाला 180 रुपये आणि इथे 100, म्हणजे 280 रुपयामध्ये झालं टोटल. ते आतमध्ये किती आहेत? 9 आहेत ना?
9 आहेत, 9 10 11.
9 आणि हे 2, 9 आणि 10 11. आणि जे आपले जे मसाले आपण स्टॉक करून ठेवतो ना बॉक्समध्ये, ते आपल्याजवळ मोठे मोठे 4 आहेत, म्हणजे आपल्या एवढ्या याच्यामध्ये काम होईल. तर चला आता बॉक्स घेतलेले आहेत आपण, आता घरी जाऊया. तर आता आम्ही घरी आलोत बॉक्स वगैरे घेऊन. सानूने लिचूला पकडली. लिचू लिचू. तर एवढे बॉक्स भेटलेले आहेत आपल्याला आणि ऑलरेडी आपल्याजवळ बघा 1 2 3 4 मोठे बॉक्स आहेत ना.
तूच घे.
तर एवढे बॉक्समध्ये होऊन जाईल ना आपला.
होऊन जाईल. हे बघा लिचू काय करते. मी लसूण साफ केला इथे, तर हिने बघा हे काय केलं.
अरे वा,
एवढी मस्ती बघ, किती मस्ती करते लिचू. तिला मी बसली ना की ती मला त्रासच देत असते. आणि हे बघा इथे पूर्ण आता मसाले पॅकिंग झालेत ना.
हो पॅकिंग करतोय, कारण कसं आहे माहिती आहे का, लोड भरपूर आहे मसाल्यांचा आणि आपली कशी शिफ्टिंग चालू करणार आहोत आता उद्यापासून.
पॅकिंग चालू करणार होता आज. <laughs> शिफ्टिंग.
आज पॅकिंग, पण उद्या मी बोलते शिफ्टिंग चालू करणार आहोत.
हा ओके, हा
तर कसं हे मसाल्यांचा आला पाहिजे नाही लोट आपल्यावरती,
बरोबर. सगळ्यांचे मसाले गेले की आपण फ्री होऊ एक प्रकारे ना.
बरोबर. आणि कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाच्या वेळेवरती मिळायला पाहिजे मसाले, बरोबर ना?
बरोबर.
अरे आपली युट्यूब फॅमिली आपल्याला एवढा जर सपोर्ट करते, विचार करा ना, 1 तारखेला मसाला आपण तयार केला होता, 2 तारखेला 100 किलो मसाला आउट ऑफ स्टॉक केला, म्हणजे तुम्हाला समजत असेल आमच्या मसाल्याची काय खासियत आहे. आता कसं आहे माहिती आहे का, मसाले आहेत ना हे, आता तुम्ही मार्केटमध्ये जरी तुमच्या घरामध्ये तुम्हाला सुद्धा माहिती असेल, जेवढ्या पण ताई वहिनी आई आपले व्हिडिओ बघत असेल त्यांना माहिती असेल, जेव्हा आपण कोणतीही एक रेसिपी बनवायला घेतो तर किती सारे मसाले लागतात. चिकन बनवायचं असेल, मटन बनवायचं असेल, पण हा जो आमचा मसाला आहे ना, स्नेहा लजीज मसाला, हा आम्ही 32 मसाल्यांपासून बनवलेला आहे. पण नुसताच 32 मसाल्यापासून नाही, तर याची खासियत पण आहे. याची खासियत काय माहिती आहे का, तुम्हाला बाकी इतर मसाल्यांची काहीच गरज नाही. तुम्ही चिकन बनवा, मच्छी बनवा, मच्छीचा कालवण बनवा, मच्छी फ्राय बनवा, काही बनवा, तुम्हाला बनवा,
इवन तुम्ही बिर्याणी बनवा, पुलाव बनवा, पावभाजी बनवा, कुठलीही रेसिपी असो.
तर तुम्ही या मसाल्याला ऑलराऊंडर मसाला बोलू शकताय.
हो, हेच तर स्पेशालिटी आहे आपल्या मसाल्याची की दुसरा कुठलाही मसाला यूज नाही करायला लागेल.
हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला म्हणजे तुम्हाला दुसरे कोणतेही मसाले यूज करायचे नाही काल कुठल्याही रेसिपीमध्ये, फक्त आपला मसाला आणि हळद. तुम्ही बाकीचे आमचे व्हिडिओ बघा, तुम्ही रेसिपीच्या तुम्हाला आम्ही म्हणजे प्रत्यक्ष दाखवले, लाईव्ह सुद्धा दाखवतो आम्ही. प्रत्येक जेवणा म्हणजे रोजच्या जेवणामध्ये आम्ही हा मसाला यूज करतो आणि हळद टाकतो.
आता कसं आपण एवढे बिझी होत की आम्हाला रेसिपीच शूट करता येत नाहीये.
गरजच नाही शूट करायला नाही भेटत, कारण आपलं नवीन घर घेतलंय, ते नवीन घरामध्ये आमची भरपूर आता धावपळ चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला रेसिपी दाखवायला टाइम नाही भेटत. आता थोड्या वेळेला स्नेहा मस्तपैकी चिकन बनवणार आहे. एवढा अप्रतिम लागते ना स्नेहाच्या हातचं चिकन. पण कढाई, हा कढाईवालाच बनवणार.
कढाई, हा कढाई.
कढाईवाला म्हणून कुकरवाला नको, चालेल.
हा, तर तुम्ही आमच्याकडनं मसाला ऑर्डर करू शकताय. तुम्ही म्हणजे विचार करू शकताय 2 दिवसामध्ये, आता बघा याच्यावरती तारीख पण दिसत, 1 फेब्रुवारीला दिसते स्नेहा,
हो दिसते.
अगर जर तू
1 फेब्रुवारीला हा मसाला तयार झालेला आहे.
अगर तीन.
आजची तारीख 3. तर विचार करा ना, 2 दिवसामध्ये मसाला आपला आउट ऑफ स्टॉक झालाय, म्हणजे काय खासियत असले. बघा इथे एवढे भरलेत, अजून मी भरतोय आणि तिकडे बघा त्या साईडला भरून ठेवलेले.
हो सानू साईड हो, साईड हो. हा पूर्ण भरली लाईन त्या साईडची पण आहे. तर पूर्ण आता संपत आले, म्हणजे संपलेच आहे पूर्ण मसाले.
हा, अजून एक तुम्हाला अपडेट ठेवायची आहे.
पॅकिंग
तर या रविवारी, आजचा आहे मंगळवार, तर येणाऱ्या रविवारी आमचा नवीन मसाला तयार होणार आहे. ॲडव्हान्स मध्ये मसाल्याचे बुकिंग चालू आहे. तुम्हाला मी एकदा सांगतो, मी असं दाखवणार नाही कारण कॉन्टॅक्ट नंबर लिहिलेले आहेत. ॲडव्हान्स मध्ये बघा किती झाले, 2 4 6 8 10 12 14 16 18 20 22 24 28 किलो मसाला म्हणजे रविवारी तयार होणार, प्री बुक झालेला आहे.
प्री बुक झालाय. हो
म्हणजे रविवारी मसाला तयार होणार, म्हणजे 4-5 दिवस अगोदरच आपल्याला अकाउंटमध्ये पैसे दिलेले आहेत. हा याला बोलतो विश्वास, याला बोलतो भरोसा, याला बोलतो ट्रस्ट.
हो
का त्यांना माहिती आहे आम्ही फसवू नाही शकत आणि त्यांना माहिती आहे आपल्या मसाल्याची क्वालिटी काय आहे. तर तुम्हालाही मसाला हवा असेल तर मी तुम्हाला हेच सांगणार का तुम्ही प्री बुक करा, कारण कसं आहे माहिती आहे का, आम्हाला हे माहिती आहे 100% रविवारी यायच्या अगोदरच मसाला आउट ऑफ स्टॉक होईल.
हो. हे बघा लिचू, बघा काय लिचू
काल तर तुम्ही बघितलं किती भंगारवाल्यांजवळ गेलो, शेवटी आम्हाला काही पुट्टे भेटले नाही, म्हणून आम्ही काय केला विचार, हा आपण कंटिन्यू व्हिडिओ बनवूया, दुसऱ्या दिवशी पण ऍड करूया. तर फायनली भंगारवाल्याजवळ जाऊन आम्ही पुट्टे पण आणले आणि मसाला बनवलेला तो सगळा आउट ऑफ स्टॉक झालेला आहे. तर आता रात्रीचे 9 वाजलेत आणि आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. घरामध्ये तसंच पसारा आहे सर्व, कारण आता आपल्याला सर्व पॅकिंग करायची, तर त्याला काय हलून फायदा नाही.
बघा मस्त चिकन झालंय ना.
ओहो ओहो ओहो, एकच नंबर.
त्या दिवशी मटन कसं बनवलं तसं स्टाईलमध्ये आम्ही चिकन बनवलेलं आहे.
बघा किती सुंदर असा चिकन झालाय, एकदम टेस्टी आहे हा.
अरे एवढं मोठं की येत पण नाही.
तर सुगंधच एवढा भारी निघालाय.
हो
ओहो, लेग पीस, सानूचा लेग पीस आज मला का?
तुमचं आहे आज का? मी नेहमी खाते ना सानू, तुम्ही कधीच नाही खात.
अच्छा, बघा किती सुंदर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्यामध्ये हा आम्ही चिकन बनवलाय, चिकन हा सानू.
हम्म.
सानू आज भाकरी खाणार.
अर्धी खाणार.
खाशील ना?
अजून चिकन घ्या जानू, तू एकच खाते मग. कसं झालं जानू?
कसं झालंय सानू?
आवडलं ना? कढाईपेक्षा आवडलं का नाही?
तिला कढाईवाला चिकन
तिला कढाईवालाच आवडते, पण किती वेळ जाते त्याच्यात.
हा.
झटपट बोलले आज बनवू दे.
या जेवायला.
आता छान झालं ना चिकन बघ किती ज्युसी झालं असेल आज, शिजला एकदम.
मस्त झालं ना?
मस्त.
तर आता आम्ही जे काही आता आपल्याला पॅकिंग करायची आहे आणि बघा हे भंगारवाले जवळ आपण बॉक्स आणलेत, तर यांना आपण एक करूया असं, म्हणजे इझी पडेल आपल्याला. बघा एकदम सिम्पल आहे,
आणि टाइम बघा 11 वाजले, आता आम्ही झोपली आहे, म्हणजे एवढं टाइम जाते.
पण दुसरी पण कामं होती ना.
हा मग मी तेच नाही, एवढं काम झालेलं आहे ना आपलं.
ये शिफ्टिंग वाले भरपूर पैसे घेत असतील कारण आपण कधी काय केलं नाही.
हा मग मी सर्च केलेला तर लिहिलेला की फक्त सोफा पॅक आणि मूव्ह करण्यासाठी 4,500, फक्त सोफा, म्हणजे वेगवेगळ्या वस्तूसाठी वेगवेगळा प्राईस.
तुम्ही 4,500. तर तुम्ही हा कॅल्क्युलेशन लावा हा या सिरीज मध्ये.
आणि तुम्ही पण आम्हाला कमेंट करून सांगू शकता की तुम्ही कधी केला आहे का, किती पैसे लागतात, असं पण आहे ना
तर या सिरीज मध्ये तुम्ही कॅल्क्युलेशन लावा आपला म्हणजे टोटल शिफ्टिंग साठी किती खर्च होईल. आता हे पुठ्ठे आहेत ना, आपण हे बॉक्स हे आपण 280 रुपयाचे आणलेले आहेत. ओके सर्व.
सर्व ना.
हा
तर एक बॉक्स रेडी केला आई, मस्त,
हे बघा असं बॉक्स रेडी करायचं आणि जे काही आपलं सामान आहे ना ते याच्यामध्ये भरायचं.
आणि सेफ जातोय ना, काहीच प्रॉब्लेम नाही होत.
एकदम इझी. मग नंतर त्याला असं पूर्ण पॅक करायचं आणि जे आपले हेल्पर आहेत ते असे इझिली उचलून घेऊन जातील. आणि आता तुम्हाला आम्ही दाखवलं मार्केटमधनं हे बॉक्स कसे आणायचे. भंगारवाल्यांजवळ असतात, 20 रुपये किलोने भेटतात. प्रत्येक मार्केटचे याच्यावरती डिपेंड आहे, कदाचित दुसरे इथं स्वस्त पण मिळतील, आमच्या इथे 20 रुपये आहेत. प्रत्येक भंगाराजवळ आम्ही विचारला. तर अशी तुम्ही आणून तुमची शिफ्टिंग करू शकताय. आता मी काय करणार, उद्या सकाळी आता सर्व आम्ही पॅकिंग करतो, पॅकिंग केल्यावरती तुम्हाला एकदा दाखवणार आम्ही कसं पॅक केलंय ते.
सर्वात पहिले आम्ही किचनचं जे भांडी वगैरे ते काढायला घेतोय बॉक्समध्ये, आणि सानूसाठी उद्या टिफिन पण द्यायचं, तर काय काय लागणार आहे ते पण मी विचारून घेते.
आणि आपल्याला पण जेवायचं आहे तर तीच भांडी तेवढीच ठेव.
मग तेच घेते ना, म्हणजे मोठे मोठे ठेवते सर्व, चालेल ना?
हा 3 डी.
हलका फुलका काहीतरी बनवणार मी सकाळी.
हा बाकी सगळं याच्यामध्ये आपण ठेवूया पॅक करून. सर्वात पहिले तिथे काढून ठेव, मग नंतर एक बाय एक सेट आपण याच्यामध्ये करू बॉक्समध्ये.
चालेल.
ओके
हे तुम्हाला वाटत नाही आपण हे खूप मोठे मोठे प्लेट घेतलेत,
राहू दे ना, त्याच्यात तरी काय झालं, कधी ना कधी उपयोगी येतात. जेव्हा आपल्याला थाली बनवतो आपण तेव्हा दाखवायला.
खूप मोठे आहेत. हो
तर हे बघा टोटल आता मला तर वाटतं एकच बॉक्समध्ये आपली सर्व भांडी जातील.
सर्वच जाणार, कारण आपण एक्स्ट्रा जे काय होते ते सगळे काढले ना.
सर्व काढले. हा
तर बघा हे जे बाउल तुम्ही बघताय, आता आम्ही एक व्हिडिओ शूट केलेला, जुनी भांडी दिली आणि पैसे घेऊन आलेले, त्याच्यात एक आपल्याला भांडीमध्ये एक नवीन बाउल निघालेला, तर आम्ही बोललो गिव्ह अवे करू.
हा हा
तर गिव्ह अवेचे विनर झालेत आपले विनंती पाटील, ते पनवेलमधले ताई आहेत, तर त्यांनी आपल्याला आज कॉन्टॅक्ट केला आणि आज आम्ही कुरिअर पण करणार उद्या.
हा उद्या उद्या कुरिअर करणार.
आज पॅकिंग केलं आणि उद्या कुरिअर करणार.
हा हा जा.
थांबा, ऑर्डर आली आहे म्हणजे.
तर असं हा नाही का, हा कारण ऑलरेडी आम्ही पॅकिंग करून ठेवलेलं आहे, एकदम न्यू आहे ना.
पाणी आपलं संपलं आहे ना, मग मी विचारते छोटंच घेतलं. जा बघ सांगू कोण आहे.
कारण 2 दिवसासाठी कुठे बिसलरी मागवायची ना, छोटीवाली घेतली.
परत ते घेऊन जायला लागेल.
हा तर बघा सर्व भांडे आम्ही काढलेले आहेत. आता एक एक साईडला ठेवूया.
एक साईडला
आणि ही इकडे दिसतात ना, ही आपण शेवटला ठेवूया. याच्यामध्ये साखर, चहा पावडर वगैरे, कॉफी वगैरे येते. हे बघा ही जी भांडी आहेत ना इथे सेट करूया सर्व.
बाबा.
एकदम इझी जातील ना, उलट एवढी काही जास्त नाही आपल्याला हे झालं ना.
हो, गर्दी कमी केली ना.
ऑलरेडी जुनी भांडी होती ती काढली आपण ना, नुसताच पसारा झालेला.
हो,
तरी पण एक ताई बोलत होती, काय बोलते कशाला, अरे पण आम्हाला एक्सचेंज करायचे आहेत, आम्हाला नाही हवे,
आम्हाला नकोय.
आम्हाला नवीन आणायचे आहेत. जेव्हा जुनी देणार तेव्हाच तर नवीन येणार ना.
मग
तशी पण ऑल्युमिनियमची भांडी होती ती सर्व. तर हे बघा सर्व भांडे आम्ही याच्यामध्ये टाकले आणि बघा मांडणी पूर्ण झाली खाली ना.
हो, आता हे फक्त उद्या जेवायला काय बनवणार मी सकाळी चहा नाश्ता त्याच्यासाठी.
त्याच्यामध्ये सर्व काचेचे ग्लास, कप वगैरे आहेत ते ठेवते.
आणि
ओके झाली मग खाली ना.
हो, आता हिला पण काढते मी.
थोडासा हेवी झालेला आहे पण परफेक्ट राहील.
भरू ना मिक्सर ग्राइंडर पण टाकायचं ना,
हा हा मिक्सर ग्राइंडर पण दे. त्याला हे कर, म्हणजे त्याला स्क्रॅच नाही लागणार.
स्क्रॅचेस वगैरे लागणार,
हा पूर्ण कवर का करते, कारण स्क्रॅचेस लागतील ना मग.
स्क्रॅच नाही लागलं पाहिजे, कारण आपण इतकं चांगलं सांभाळून ठेवतो तर एका गलतीमुळे.
हा एक काम कर, इथं मध्ये ठेवायचं त्याला आडवा.
ते हे काढा, ये पॅन काढा ना.
हा
हा चहावाला, हा बस इथे
यो चावला. बरोबर.
इथे ठेवा आता पॅन.
इथं साईडला ठेवतो असं बरोबर. अजून काय काय आहे?
ते ग्राइंडर वगैरे आहेत ना, ज्युसर.
हा हे बघा याच्यासाठी पण आम्हाला भरपूर कमेंट यायचे. हा बाऊलच बोलतात ना याला, कुठून घेतला म्हणून.
हा
आम्ही आउटडोअर कुकिंग करायला जायचो ना तेव्हा त्याला यूज करायचो ना.
ते प्लास्टिक हवी आहे.
हा ठे घे ना ट्रे, तो कधी कधी उपयोगी येते. सानू बघा, सानू पण इथं सानूची पॅकिंग चालू आहे. तिचं टॉईज सर्व एका बॉक्समध्ये ठेवते. अरे वा, डॉल पण आहेत ना. ही कुठली डॉल आपण ते मॉलमधनं घेतलेली, अजून आहे का ती चांगली? अरे हा वा, सानूची पण मस्त पॅकिंग चालली बघा. मस्त पॅकिंग कर. हा हा बघा किती मोठा बॉक्स आहे. याच्यामध्ये स्नेहा आपल्या सर्वांची कपडे जातील. हा ते कपडे याच्यामध्ये पॅक लागणार. तर आता रात्रीचे 12:15 वाजलेत.
12:15 का 12:30.
लिचू सॉरी 12:30. लिचू बघा कशी उडत आली. आणि घरामध्ये पसारा बघा, बाबा बाबा
तिला असं चालू आहे की काय करताय, ये इकडे ये.
सगळीकडे पसारा. आता आम्ही पॅकिंग कशी केली, अर्धी पॅकिंग केली, बाकीची सकाळी लवकर, कारण दुपारनंतर आपल्याला हे करायचं आणि मार्क करायचा.
आता मार्किंग. हो, तर उद्या फक्त आपलं आता युनिट वगैरे राहील बाबांचं, हे समजा मग बुक शेल्फ राहील, फ्रीज राहणार, फक्त एवढीच गोष्टी आहेत सगळं आपण केले.
हा हा
आणि बाहेरचं काय ते सगळं पॅकिंग मध्ये जाणार.
पॅकिंग तर तुम्हाला एकदा दाखवतो. हे तर आपले मसाले आहेत, उद्या कुरिअर होतील. हे बघा किचनमधलं सर्व या बॉक्समध्ये ठेवलं आहे. आणि आपला जे मसाल्याचं पॅकिंग मटेरियल, प्रिंटरचं जे आपले लिचू
लीचू बोलते मला पण दाखवा.
एकदम एक्साइटेड होते की काय चालू आहे.
लिचू लिचू बेबी. तर पॅकिंगचं मटेरियल सर्व बघा याच्यामध्ये ठेवलेलं आहे, लॅपटॉपचं वगैरे. आणि बघा याच्यामध्ये ना आम्ही कपडे भरलेले आहेत.
खूप सारे कपडे आहेत, बापरे.
हा, आणि इथे काय आहे याच्यामध्ये?
हे कपडे आहेत, इथे कपडे, याच्यात आपण जे एक्स्ट्रा मसाले वगैरेचे बॉक्स आहेत, हे बघा कपडे, कचरा,
हा मसाले वगैरे. हा एक कचरा निघलेला. अजून तिथे पण बॉक्स आहेत, ते उद्या आपण घ्यायचं.
बापरे, कचरा काढायचा आता एक तास.
हा, आणि बघा सानूचा हा बॉक्स आहे.
तरी टॉय शॉप.
सानू कुठे?
हे बघा, ही बघा लिचू, जा तू पण आज जा, तू पण आज जा लिचू.
अरे पूर्ण खाली झाला.
नको तिला यायचं तर ती घेईल.
काय करते तू आतमध्ये?
बापरे. मी खेळते अशी बघत.
अच्छा खेळते का? तर हे बघा सानूचं टॉईज ना सर्व याच्यामध्ये तिने भरलेले आहेत. आणि इथं एक कपड्यांचं आहे. आणि शूज वगैरे काय आहेत ना बघा या बॉक्समध्ये आम्ही ठेवलेले आहेत. आणि हा तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
आणि आज
सरप्राईज हा आहे, हे बघा याला काय बोलतात, हेअर ड्रायर आहे.
हेअर ड्रायर आहे,
स्नेहाने मोजून जवळजवळ 3 ते 4 वेळा खाली फक्त यूज केलेला आहे. मी पण 2-4 वेळा यूज केलेला आहे.
कोलॅबरेशनचा होता, पण आता आम्हाला कसं, मी माझ्याकडे दुसरा आहे आणि हे मी यूज नाही करत, तर तो तसंच पडलेला आहे आणि खूप छान आहे, असं काहीच नाही की काही प्रॉब्लेम आहे, खूप सुंदर आहे.
हा हा न्यू आहे, असं काही प्रॉब्लेम नाही. हा न्यू आहे हे बघा.
तुम्हाला हेअर स्टायलिंग करायला आवडत असेल, म्हणजे स्ट्रेट वाट करायचे, ड्राय करायचे, तर खूप छान आहेत.
तर आता आपण ना याचा गिव्ह अवे करू. गिव्ह अवे म्हणजे काय, तुम्हाला काय करायचं आहे, हा जर तुम्हाला हवा असेल, तुम्हाला बघा आता लास्ट टाइम आपला बाऊल होता, जे आज ताई गिव्ह अवे विनर झाले, आम्ही पिन केलेली तिचे, त्यांची पिन त्या ताईचे आम्ही कमेंट ना पिन केले होते.
हां,
त्या ताईच्या कमेंटवरती ना जास्तीत जास्त लाईक आले होते म्हणून. तर आता हा पण तुम्हाला हवा असेल, तुम्हाला कमेंट करायचं आहे आणि ज्याच्या कमेंटवरती जास्तीत जास्त लाईक येतील ना त्यांची कमेंट आम्ही पिन करणार, म्हणजे तो गिव्ह अवे विनर होणार.
हो
जर तुम्हाला हवा असेल, न्यू आहे, असं काहीच याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही. फक्त स्नेहाने 2 ते 3 वेळा यूज केलेला आहे, मी पण 2 ते 3 वेळा यूज केलेला आहे.
हो,
स्नेहाजवळ दुसरा आहे म्हणून स्नेहा बोलते ठेवून ठेवून काय तो खराबच होऊन जाईल, ठेवूनच राहतोय.
ठेवूनच राहतोय ना, म्हणजे मला असं आहे की यूज झाला पाहिजे बघा.
हे बघा एकदम प्रॉपर न्यूज आहे. तर तुम्हाला हवा असेल तर काय करायचं आहे, जास्तीत जास्त कमेंट करायचं आहे आणि तुमच्या कमेंटवरती जास्तीत जास्त लाईक येतील तो गिव्ह अवे विनर होणार.
हो,
24 तासाच्या आत आम्ही पिन करणार.
तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, जशी आपली व्हिडिओ अपलोड झाली, तुम्ही व्हिडिओ नोटिफिकेशन मिळाला, पटकन ऑन करा व्हिडिओ आणि कमेंट करा.
हा हो
जेवढं फर्स्ट कमेंट करणार तेवढं पटापट तुम्हाला लाईक मिळू शकतात. हे एक जिंकण्यासाठी मी एक तुम्हाला आयडिया दिली आहे.
हो बरोबर. तर ही तुमच्यासाठी आता मी जपून ठेवतो.
हो,
आणि हा नेक्स्ट व्हिडिओचा पण तुम्ही वेट करा, नेक्स्ट व्हिडिओ गिव्ह अवे चांगला आहे तो पण.
अजून एक गिव्ह अवे करूया आपण.